नमस्कार, आज मी तुमच्याकरता काळ्या चण्याची भाजी घेऊन आले. हरभरा हा छोले नाही इथे, हे मी हळद मीठ घालून कुकरला शिजवून घेतले, चार शिट्ट्या करून पहिले भिजवून घेतले होते रात्री. ही अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद घेतली आहे. आणि त्यामध्ये इथे मी लसूण आणि आलं ठेचून घेणार आहे आणि थोडेसे चणेही ठेचून घेणार आहे. इथे मी हे भांड्यामध्ये तेल घालून घेतले. आता मोहरी टाकते. मोहरी तडतडली आहे. आता मी यात जिरे घालून घेते आणि कांदा घालून घेते. इथे मी आलं लसूण ठेचून घेते. इथे हा कांदा परतून झाला. आता यात हे आलं आणि लसूण ठेचलेलं मी हे घालून घेते. यात दोन मिनिट अगदी परतून घेणार आहे. कांदा आलं लसूण परतून झाले छान. त्यात मी सगळे मसाले टाकून घेते. लाल मिरची पावडर, गरम मसाला, धणा पावडर, कांदा लसूण मसाला, हिंग आणि हळद हे सगळं टाकून घेते मी. ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, खूप टेस्टी बनते या पद्धतीने केल्यानंतर. वाटण करण्याची गरज नाही आहे, आपला वेळही वाचतो त्यात. मी आता यात थोडंसं पाणी घालून घेते शिजण्याकरता. जे हरभरे मी शिजवून घेतले तसंच हे पाणी घेतले मी थोडंसं. मसाला शिजतोय तोपर्यंत हे चणे थोडेसे रगडून घ्यायचे. अगदी पेस्ट करायला पाहिजे असं नाही आहे. हे टाकल्यानंतर पेस्टही छान लागते आणि थोडंसं भाजीला दाटसर रस्सा होतो. हे बघू शकता तुम्ही, आपला मसाला छान शिजला आहे, कडेने तेलही छान सुटलं आहे तसं. आता मी यात हे हरभरे टाकून घेते सगळे.
इथे मी सगळे हे शिजवलेले हरभरे घालून घेतलेत. पाणी तेवढंच होतं तेच टाकलं आहे, जास्त पाणी नाही टाकलं आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्याच सोयीनुसार कमी जास्त पाणी करू शकता, घट्ट पातळ बघून. हे हरभरे शिजवताना यात मीठ घातलं होतं थोडंसं, आता मी अगदी थोडंसं मीठ घालून घेते, मसाले घातले त्याच्याकरता. हे थोडंसं मीठ, जास्त मीठ नका घालू कारण आपण अगोदरच यात मीठ घातलेलं आहे. भाजी छान उकळली आता. आता यात मी इथे हे जे चणे ठेचून घेतले, अगदी बारीक नाही केले, हे टाकून घेते. आणि हे याला एक उकळी आली की हे बंद करणार आहे मी आता. आपली भाजी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही, आपली काळ्या चण्याची भाजी तयार झाली आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.